नमस्कार, RB Channel या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. माणसाला सर्वात जलद जर एखाद्या गोष्टीने मृत्यू येत असेल तर तो हार्ट अटॅकमुळे. हार्ट अटॅक इतका जबरदस्त असतो की तो जर आला तर एखाद्या माणसाला काही सेकंदामध्ये मृत्यू येतो. बऱ्याच वेळा हार्ट अटॅक येण्याच्या आधी लक्षणेसुद्धा दिसत नाहीत, त्यामुळे उपाययोजना करण्याचा काही प्रश्नच येत नाही. अचानकपणे हार्ट अटॅक येतो आणि माणसाचा मृत्यू होतो. त्यामुळे हार्ट अटॅकमुळे लोकांच्या मनात भीती असते. पण सध्या केलेल्या एका नवीन संशोधनात असे निदर्शनास आले आहे की हार्ट अटॅक येण्याच्या महिनाभर आधी असे काही संकेत दिसतात, अशी काही लक्षणे दिसतात की ती लक्षणे आपण वेळीच ओळखली तर महिनाभरानंतर येणारा हार्ट अटॅक आपण आधीच रोखू शकतो आणि नक्कीच आपल्या आयुष्यातील जास्तीची वर्ष जगू शकतो. तर अशी कोणती लक्षणे आहेत जी महिनाभर आधी दिसतात ते आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तर महिनाभरानंतर येणाऱ्या हार्ट अटॅकचं पहिलं लक्षण म्हणजे कोणतंही काम न करता, शारीरिक मेहनत न घेता घाम येणे. बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांना हार्ट अटॅक येण्याच्या महिनाभर आधी कुठलंही वातावरण गरम नसताना, थंड वातावरणामध्ये सुद्धा कुठलीही मेहनत न करता जागेवर बसल्या बसल्या खूप जास्त घाम फुटतो, पूर्ण शरीराला घाम येतो. तर हे का होतं? हृदयाच्या एका धमनीमध्ये एखादा ब्लॉकेज निर्माण झाला असेल तर शरीराला हृदयापर्यंत रक्त पोहोचवण्यासाठी भरपूर मेहनत करावी लागते. ही मेहनत करत असताना शरीराचे तापमान वाढतं आणि ते तापमान कमी राखण्यासाठी शरीर जास्तीत जास्त घाम बाहेर काढत असतं. यामुळेच माणसाला काही काम किंवा मेहनत न करता जास्तीत जास्त घाम येतो. त्यामुळे तुम्ही वेळीच सावध होऊन जर काही काम न करता गरमीचे दिवस नसताना सुद्धा तुम्हाला खूप जास्त घाम येत असेल तर लवकरात लवकर तुम्ही ब्लॉकेजची टेस्ट करून घ्यायला पाहिजे. यामध्ये दुसरं लक्षण जे महिनाभर आधी दिसून येतं ते म्हणजे रक्तप्रवाह कमी होणे किंवा ब्लड सर्क्युलेशनमध्ये कमतरता येणे. जर तुम्हाला सारखं चक्कर येत असेल किंवा तुम्हाला अशक्तपणा येत असेल, अशी काही लक्षणे दिसत असतील तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. धमनीमध्ये अडथळा आल्याने शरीरात रक्तप्रवाह कमी होतो, त्यामुळे शरीराच्या विविध अंगांना ऑक्सिजन कमी प्रमाणात पोचतं. त्यामुळे कमजोरी येणे, जीव घाबरणे, चक्कर येणे अशी लक्षणे दिसतात. हे जर सारखं सारखं होत असेल तर तुम्ही तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचं आहे. त्यानंतर महिनाभर आधी दिसणारं तिसरं लक्षण म्हणजे छातीत दुखणे किंवा चमक येणे. नेहमी जर तुमच्या छातीत दुखत असेल, त्याचबरोबर बेचैनी होत असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल तर ही हार्ट अटॅक येण्याची प्रारंभिक लक्षणे आहेत. हे जर नेहमी नेहमी होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला वेळीच घ्यावा. त्यानंतर पुढचं असं सायलेंट लक्षण आहे की जे फार वर्षापासून लोकं समजत आलेली आहेत आणि ते अगदी प्रभावी राहिलेलं आहे की ज्यामुळे समजून येतं की हार्ट अटॅक येणार आहे. ते म्हणजे पायाला सूज येणं किंवा हातांच्या कोपऱ्यांना सूज येणं. बऱ्याच वेळा काय होतं, धमन्यांमध्ये अडथळा आल्यामुळे हृदयापर्यंत रक्त पोचत नाही किंवा हृदयाला शरीरापर्यंत रक्त पोचवण्यासाठी भरपूर मेहनत त्या ठिकाणी करावी लागत असते व हे करत्या वेळेस आपल्या शरीरातील ज्या काही शिरा आहेत त्या प्रसरण पावतात. त्यामुळे शरीरातील विविध अंगांना सूज येते. जसं पायांना सूज येणं, हातांना सूज येणं. जर सूज काही दुखापत न होता अचानकपणे येत असेल तर हे प्रमुख लक्षण यामधलं मानलं जातं. त्याच्या व्यतिरिक्त सर्दी, ताप वारंवार होत असते. त्यावेळी आपली प्रतिकारशक्ती कमी झालेली असते, त्यामुळे आपलं शरीर भरपूर रोगांना बळी पडतं. त्यानंतर शेवटचं महत्त्वाचं लक्षण म्हणजे आपल्या पाठीला किंवा छातीला मुंग्या येणं. बऱ्याच वेळा पाठीकडून सुरुवात होऊन छातीपर्यंत मुंग्या येणं आधी कमी कमी मग जास्त होत जातं. अशी लक्षणे जर दिसत असतील तर तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर ही 5 लक्षणं अशी आहेत जी तुम्हाला हार्ट अटॅक येण्याच्या महिनाभर आधी दिसतात. ही लक्षणे जर तुम्ही ओळखलीत तर तुम्ही नक्कीच स्वतःचा किंवा इतरांचा प्राण वाचवू शकता. तर आजची ही प्राण वाचवणारी माहिती कशी वाटली हे कमेंट करून सांगा व आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.